महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडल्याबाबत सुप्रीम कोर्टात सध्या वाद सुरू आहे. काल 17 नोव्हेंबर रोजी सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला जोरदार फटकारले आणि त्यामुळे निवडणुकांवर टांगती तलवार निर्माण झाली आहे. हा विषय नेमका काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय, कोर्टाने काय म्हटलं, काय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रद्द होऊ शकतात का, शिवाय ही 50% आरक्षणाची मर्यादा संविधानाने घालून दिली आहे का, हे सगळं आज सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. प्रथम हे समजून घेऊया की हा वाद कशाबद्दलचा आहे. महाराष्ट्रात जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठी आरक्षण दिलं जातं. हे आरक्षण भारतीय संविधानाच्या कलम 243 ड आणि 243 ट यानुसार दिलं जात आहे, जे स्थानिक संस्थांमध्ये त्या त्या वर्गाचे प्रतिनिधित्व सुनिश्चित करतं. 2022 मध्ये महाराष्ट्र सरकारने जस्टिस जयंत कुमार बांठिया कमिशन नेमलं, ज्याने ओबीसी साठी 27% आरक्षणाची शिफारस केली. या अहवालानुसार सरकारने आरक्षण लागू करण्याचा प्रयत्न केला, परंतु यामुळे काही ठिकाणी एकूण आरक्षण म्हणजे SC, ST, ओबीसीचे एकूण आरक्षण हे 50% जास्त झालं. काही ठिकाणी तर ते 70% पोहोचलं. या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाल्या. यापूर्वी 2021 मध्ये सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षणाला स्थगिती दिली होती, कारण ते 50% मर्यादेचं उल्लंघन करत होतं. मे 2025 मध्ये कोर्टाने निवडणुका घेण्याचे आदेश दिले, परंतु बांठिया कमिशनच्या अहवालापूर्वीच्या स्थितीनुसारच, म्हणजे 50% मर्यादा राखूनच. काल 17 नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टात जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस जोय मल्ल्या बागची यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. याचिकाकर्त्यांनी, ज्यात राहुल रामेश वाघ आणि इतर आहेत, त्यांनी असा आरोप केला की महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने बांठिया कमिशनच्या अहवालावर आधारित आरक्षण जाहीर केलं, ज्यामुळे काही नगरपालिकांमध्ये 70% आरक्षण पोहोचलेलं आहे. याचिकाकर्त्यांचे वकील विकास सिंग आणि नरेंद्र हुड्डा यांनी सांगितलं की हे कोर्टाच्या पूर्वीच्या आदेशाचं उल्लंघन आहे आणि 50% मर्यादेचं स्पष्ट उल्लंघन आहे. काल सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला फटकारलं आहे. जस्टिस सूर्यकांत म्हणाले की आम्ही कधीच 50% जास्त आरक्षणाला परवानगी दिली नाही. आमचे आदेश राज्याच्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने समजले आहेत.
निवडणुका बांठिया कमिशन पूर्वीच्या कायद्यानुसार घ्या, ज्यात आरक्षण 50% पर्यंत मर्यादित आहे. जस्टिस बागची यांनी देखील म्हटलं की ओबीसीचं 27% आरक्षण सर्वत्र लागू करणं हे 50% मर्यादेचं उल्लंघन आहे. कोर्टाने स्पष्ट केलं की निवडणुका थांबवण्याची आमची इच्छा नाही, परंतु संविधानाचं पालन करणं आवश्यक आहे. जर 50% मर्यादा ओलांडली गेली तर आम्ही निवडणुकांना स्थगिती देऊ. महाराष्ट्र सरकारच्या वतीने सॉलिसिटर जनरल तुषार मेहता सुनावणी दरम्यान कोर्टात हजर होते. त्यांनी सांगितलं की निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. नामांकन दाखल करण्याची शेवटची तारीख 17 नोव्हेंबर आहे आणि मे 2025च्या आदेशानुसार निवडणुका घेतल्या जात आहेत. त्यांनी उत्तर दाखल करण्यासाठी वेळ मागितला आणि आता ही पुढील सुनावणी 19 नोव्हेंबरला घेण्याची विनंती केली. कोर्टाने नामांकन प्रक्रिया तात्पुरती थांबवली जरी असली आणि पुढील सुनावणी आता 19 नोव्हेंबर 2025ला निश्चित केली आहे. आता प्रश्न येतो की संविधानाने आरक्षणासाठी 50% मर्यादा घातली आहे का? हे 1992च्या इंद्र सहानी विरुद्ध भारत सरकार या प्रसिद्ध खटल्यात सुप्रीम कोर्टाने ठरवलेलं आहे. या निकालात कोर्टाने म्हटलं की कलम 16(4) अंतर्गत मागासवर्गीयांसाठी आरक्षण 50% जास्त नसावं, कारण ते समानतेच्या तत्वाचं उल्लंघन करेल. अपवादात्मक परिस्थितीतच ही मर्यादा ओलांडता येऊ शकते, परंतु तेही पुराव्यांसह. हे तत्व स्थानिक संस्थांच्या निवडणुकांनाही लागू होतं, जसे की विकास किशनराव गवई खटल्यात कोर्टाने स्पष्ट केले. परंतु संविधानात 50% मर्यादेची कोणतीही गोष्ट नाही. उलट अनुसूचित जाती व जमातींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये क्रमशः 15% व 7.5% इतकं आरक्षण दिलं गेलं आहे. त्यामुळे ओबीसी प्रवर्गाला देखील त्यांच्या लोकसंख्येनुसार आरक्षण लागू करायला हवं होतं, परंतु तसे न करता सुप्रीम कोर्टाने 50% मर्यादा घालून दिली आहे. या सुनावणीमुळे महाराष्ट्रातील हजारो स्थानिक संस्थांच्या निवडणुकांवर अनिश्चितता निर्माण झाली आहे. जर कोर्टाने 50% मर्यादेचं कठोर पालन केलं तर ओबीसी आरक्षण कमी होऊ शकतं किंवा निवडणुकाच पुढे ढकलल्या जाऊ शकतात. राज्य निवडणूक आयोगाने आधीच काही ठिकाणी आरक्षण जाहीर केलं आहे, ज्यात 22% पंचायत समित्यांमध्ये 50% जास्त आरक्षण आहे. यामुळे राजकीय पक्षांमध्ये आता खळबळ उडाली आहे. विशेषतः ओबीसी समाजाच्या प्रतिनिधित्वावर याचा परिणाम होऊ शकतो. पुढील सुनावणी ही उद्या 19 नोव्हेंबरला आहे, ज्यात बांठिया कमिशनचा अहवाल आणि आरक्षणाची वैधता पुन्हा एकदा तपासली जाईल. सरकारला उत्तर दाखल करावं लागेल. सरकार काय उत्तर दाखल करणार, याचं पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आम्ही या संपूर्ण प्रकरणाकडे लक्ष ठेवून आहोत आणि आपल्याला अपडेट देत राहू.